हॅलो, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. इथं वाटाण्या बटाट्याची भाजी करते. ऑलरेडी स्वयंपाकाला खूप उशीर झाला होता. इथं कांदा कापून घेतला, अद्रक लसूण कोथिंबीर याची पेस्ट तयार करून घेतली. सुरुवातीला कांदा टाकला, मोहरी चांगली तडतडून दिली, मग ते मिश्रण चांगलं एकत्र केलं, त्यानंतर पेस्ट टाकली, मग नंतर बटाटे टाकले, सालीसह बटाटे टाकले, मग वाटाणे टाकले. बारीक गॅसवर मी ही भाजी ठेवली. हवे असेल तुम्हाला मसाला पण टाकायचा. बारीक गॅसवरती भाजी ठेवल्यानंतर खूप छान अशी तर्री येते. मला तर प्रचंड ही भाजी आवडते. ऑलरेडी खूप स्वयंपाकाला उशीर झाला, तर म्हणून मी पटपट करत होते.
चला आता चहा प्यायला या. आता भाजी पण झाली, पीठ पण भिजवलं. आता इकडचं पाणी तापले, त्यांना उतरवून देते. ते आता ब्रश करायला गेले आहेत. तर आता मी चहा पिते एक मस्तपैकी. आता चपात्या करते नंतरनी. आणि बटाट्याची जी भाजी, बटाट्या वाटाण्याची भाजी कोणकोणाला आवडली असेल तर प्लीज नक्की ट्राय करा. खूप सुंदर अशी भाजी, तर्री पण खूप छान येते. आणि ब्लॉग कसा वाटला ते सांगा. आणि पूर्ण ब्लॉग माझा सकाळ ते इव्हिनिंगपर्यंत माझा ब्लॉग पूर्ण असणार आहे. तर प्लीज मिनी ब्लॉग म्हणलं शॉर्टकटमध्ये दाखवते, तर तुम्ही प्लीज माझा ब्लॉग बघा. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, खूप सारं प्रेम द्या. तर चहा माझा थंड होतोय, तर मी अगोदर चहा पिते थोडासा, तर तुम्ही पण चहा प्या. ओके, बाय बाय. असंच ब्लॉगला बनत राहा. झटका बसला.
हे बघा फ्रेंड्स, आता यांना खालून पाव दिले, आतून आणले ते पाव खात आहे, चहा आणि पाव पित आहे, खात आहे. आता चपात्यांना खूप उशीर झाला, आता मी चपात्या करते तोपर्यंत 8:30 8:45 झाले, त्यांना जायची घाई झाली आहे. तोपर्यंत आता त्या चहा पितील, तोपर्यंत मी चपात्या लाटते. असंच ब्लॉगला बनत. तर बघा आता माझ्या चपात्या पण झाल्या, आता त्यांचं टिफिन भरते पटकन. 9 वाजत आले, चहा पण पिले ते बघा. टिफिन भरते आता त्यांचा मी झटपट.
बघा आता माझं फायनली सगळं काम आवरलं आहे, 11:30 वाजले बघा. आता भांडे वगैरे लावते. आता कपडे
खूप हवा आहे, खूप म्हणजे खूप हवा आहे. सगळे कपडे धुतले, खूप सारे कपडे होते, सगळे धुतले.
गुडू हाय कर. खाली पोरं क्रिकेट खेळताय.
बघा मित्रांनो, दुपारचे वाजले आहे 2. मी आणला होता दोडकेचा कुरकुरा. जेवण झालं, आता ताट खाली ठेवली आणि चिवडा काढायला इतकं सामान खालून काढलं होतं बघा, वरती ठेवायचे. आता तुला पण पापड भाजून दिले याच्यामध्ये. बघा मी उडदाचे पापड केले होते, तिला पापड भाजून दिला. आता हे सर्व काही सामान वरती ठेवते मी एकटीने.
चिवडा थोडासा काढून ठेवते, त्यांना टिफिनसाठी चिवडा आवडतो. तर बघा फ्रेंड्स, टेरेसवरती आले मी आता कपडे काढायला. खूपच ऊन आहे, मध्ये गेल्यावर थंडी वाजते, बाहेर आल्यावर ऊन लागतंय. कपडे काढते आता मी. बघा कसं दिसतंय, खूप छान दिसतंय. हे काही संध्याकाळचे वाजले आहे 5:30. तर आता मी भांडे लावते, झाडून झुडून काढते, फ्रेश होते. आणि हे काही आता मी संध्याकाळचे वाजले आहे 5:30. आता मी झाडून झुडून काढते, फ्रेश होते आणि स्वयंपाक करायला सुरुवात करते. खूपच जास्त थंडी आहे, खूप म्हणजे खूप भयानक थंडी आहे. तर प्लीज ब्लॉग पूर्ण बघा, संध्याकाळपर्यंत तुम्हाला मी हा ब्लॉग दाखव. तर हॅलो फ्रेंड्स, बघा आता मी चालली आहे बाहेर. माझी फ्रेंड्स आली होती एक इंस्टाग्रामवरली. पटकन अर्ध्या तासात मी स्वयंपाक केला, अंड्याची चटणी आणि चपात्या केल्या. आता मी चालली बाहेर, तोपर्यंत बाय बाय.
त्याला नाशिकला सोडायला जावं लागेल. म्हणून सांग, मी जातो सोडायला.
तर हॅलो फ्रेंड्स, बघा आता आले मी, मगाशीच आले मी आणि आल्यानंतर पटकन जेवण केलं. 8:30 8:45 झाले होते. जेवण केलं, चटणी आणि चपातीच केली होती. खूप घाई गडबडीमध्ये केली होती, कारण की एक मैत्रीण आली होती माझी इंस्टाग्रामवरली, त्याच्यामुळे तिच्यासोबत गप्पा करत होते म्हणून खूप उशीर झाला. पटकन खाल्लं आणि नाही सॉरी पटकन स्वयंपाक केला आणि आम्ही बाहेर गेलो. बाहेर गेल्याच्यानंतर ते पण बंदच होतं म्हणून आम्ही वापस आलो. आल्याच्यानंतर मध्येच आम्ही बघा काय खाल्लं ते तुम्हाला दाखवलंच. आता घरी आल्याच्यानंतर थोडीशी चटणी चपाती खाल्ली. आता 9 वाजले आहे. आता किचन वगैरे आवरते सगळं. सकाळ ते संध्याकाळपासून मी तुम्हाला सगळं दाखवलं आहे. भांडे वगैरे घासते. आता इकडं सगळा पसारा पडला, आता तो पटपट आवरते. प्लीज माझा ब्लॉग तुम्हाला कसा वाटत असेल, छोटासा ब्लॉग आहे, शॉर्टकटमध्ये दाखवते मी. आवडत असेल तर प्लीज सांगा कमेंट करून आणि असंच सपोर्ट करत राहा. कमेंट पण छान छान करता, thank you. आणि इंस्टाग्रामवर वरती पण माझी ID आहे, परत फेसबुकवरती पण माझा चॅनल आहे आणि यूट्यूबला तर आहेच आहे चॅनल. तर खूप छान असा सपोर्ट करा, का सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा, शेअर पण करा व्हिडिओ आणि सबस्क्राईब पण करा. आणि thank you, एवढंच बोलायचं होतं. ओके, बाय बाय. उद्याच्या व्हिडिओला भेटू आता आपण परत.